नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर pm kisan महासन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याची तारीख केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता pm kisan योजनेच्या अठराव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की pm kisan महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप जवळपास अठरावा हप्ता येणाऱ्या पाच तारखेला म्हणजेच पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित होणार आहे. तर मित्रांनो, आता pm kisan योजनेचा अठरावा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार नाही, याचबरोबर आपण जर पाहिलं तरी पात्र यादी कशी बघायची आहे, <clears throat> अपात्र यादी कशी बघायची आहे, याचबरोबर शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा अठरावा हप्ता येण्याकरिता पाच महत्त्वाची कामं करायची, ती पाच महत्त्वाची कामं कोणती करायची आहेत, याचबरोबर मित्रांनो pm kisan योजनेच्या अठराव्या हप्त्याबरोबरच आता नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता येणार का, याच्याही संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो खूप भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक कळकळीची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर pm kisan योजनेच्या अठराव्या हप्त्याची तारीख केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून पीएम किसानच्या अठराव्या हप्त्याची तारीख अखेर जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून यांचा महाराष्ट्र दौरा आहे आणि महाराष्ट्रामध्ये यवतमाळ येथे महत्त्वाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि यवतमाळ येथूनच पाच तारखेला या pm kisan योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण डीबीटीद्वारे थेट हस्तांतरण लाभाद्वारे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता हे pm किसानचा अठरावा हप्ता कोणत्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येणार, याचबरोबर याची पात्र यादी कशी बघायची, याचबरोबर आता महत्त्वाची पाच कामं कोणती करायची सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर pm kisan योजनेच्या जर आपण साईटवर गेलं तर तुम्हाला लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि ई के वाय सी हे तीन प्रॉब्लेम दिसून येतील. त्याच्यामध्ये पहिला प्रॉब्लेम म्हणजे लँड सीडिंग. मित्रांनो, बहुतांश शेतकरी लँडच्या प्रॉब्लेममुळे अडकलेले, त्यांना पैसे येत नाहीत, पी एम किसानचे, मोदीचे पैसे येत नाहीत. त्यामुळे जर आपण जर पाहिलं तर पी एम किसानचा हा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लँडचा प्रॉब्लेम तुम्हाला तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन सॉल्व्ह करू शकता, जवळच्या तलाठी कार्यालयामध्ये जाऊन सॉल्व्ह करू शकता, तुमच्या ग्रामसेवकाकडे सॉल्व्ह करू शकता, तुमच्या त याचबरोबर तुमच्या कृषी तालुका कृषी अधिक तालुका कृषी कार्यालय जे आहे त्यांच्याकडे जाऊन सुद्धा तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तुमचा लँडच्या प्रॉब्लेममुळे तुम्हाला सुद्धा पैसे जर येत नसतील, लँडचा प्रॉब्लेम नो असेल तर लवकरात लवकर या ठिकाणी भेट देऊन तुम्ही तो यस करू शकता. आणि ती डॉक्युमेंट जर तुम्हाला जर सांगायचं झालं तर तुम्हाला तुमचा आधार कार्ड न्यायचं आहे, याचबरोबर जे काही पी एम किसानचं जे काही लँडचं स्टेटस जे नो आहे ते त्याचा तुम्हाला फोटो काढून न्यायचा आहे, याचबरोबर जे काही तुमचं जे काही तुमची सातबारा होल्डिंग आहे ती सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी दाखल करायची आहे आणि त्या ठिकाणी तहसीलमध्ये दिल्याच्या नंतर पाच ते सहा दिवसामध्ये तुमचा लँडचा नो जे प्रॉब्लेम आहे ते यस होईल आणि यस झाल्याच्या नंतर तुम्हाला पी एम किसानच्या आणि नमो शेतकरी योजनेच्या इथून पुढचे पैसे येतील. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे ई के वाय सी. मित्रांनो, तुम्ही जर अद्यापर्यंत पी एम किसानची जर ई के वाय सी जर केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की आता पी एम kisan योजनेचा अठरावा हप्ता आता तारीख जाहीर झालेली आहे, पाच तारखेला हप्ता येणार आहे आणि पाच तारखेच्या अगोदर तुम्ही जर ई के वाय सी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तुम्ही जर याच्या अगोदरची पी एम किसानची के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला या या भानगडीत पडायचं नाही आहे. तुमचा जर ई के वाय सीचं ऑप्शन येस असेल तरी तुम्हाला भानगडीत पडायचं नाही, पण ई के वाय सीचं ऑप्शन जर नो असेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुम्हाला यस करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे पी एम किसानची के वाय सी करून घ्या. याचबरोबर मित्रांनो, पुढचा प्रॉब्लेम म्हणजे आधार सीडिंग. मित्रांनो, अद्यापर्यंत जर तुमच्या आधारला बँक खातं कोणतंही जर लिंक नसेल तर तुम्हाला कोणतेच पैसे येणार नाहीत. म्हणजे पी एम किसानचे तर येणारच नाहीत, नमो शेतकरीचे पण येणार नाही किंवा शासनाचं तुम्हाला कोणतंच अनुदान येणार नाही. आणि हे संपूर्ण जर अनुदान तुम्हाला मिळवायचे असतील तर तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की इथून पुढचे पेमेंट तुमच्या आधारवर डिपेंड असणार आहेत. तुमच्या आधारला लिंक असलेल्या खात्यावर पैसे येणार आहे, त्यामुळे तुमचं आधार कार्ड महत्त्वाचं ग्राह्य धरले जाणार आहे. त्यामुळं तुमच्या जर आधार सीडिंगमध्ये जर यस असेल तर तुम्हाला कुठेही जायचं नाही, काहीही करायचं नाही. परंतु आधार सीडिंगमध्ये जर नो असेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या आधारला बँक खातं तुमचं जे काही असेल जुनं ते लिंक करायचं आहे. ते जर जमत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, पोस्टाचं खातं उघडून घ्या, कारण की पोस्टाचं खातं खातं एन पी सी आयला चोवीस तासामध्ये लिंक होतं, त्यामुळे ते सुद्धा खातं खूप छान आहे शेतकऱ्यांसाठी. आणि जर तुम्हाला जर ते उघडायचं नसेल तर तुम्ही जुन्या बँकेला तुमच्या जुन्या बँकेला लिंक करून घेऊ शकता. तर मित्रांनो, हा झाला पी एम किसानचा महत्त्वाचा माहिती. आणि तीन प्रॉब्लेम तुमचे जर यस असतील तर तुम्हाला कोणतंच काम करायची गरज नाही. तिन्हीपैकी एक जर नो असेल तर हे सर्व तुम्हाला दुरुस्त केल्याशिवाय तुम्हाला ते पैसे येणार नाहीत. तर मित्रांनो, आता हे झालं पी एम किसानचं. पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. पाच सप्टेंबर पाच तारखेला येणाऱ्या पाच ऑक्टोबरला पैसे येणार आहेत. परंतु आता या पाच ऑक्टोबर बरोबरच म्हणजे पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याबरोबरच आता नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता येणार का, हा बहुतांश शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि त्या शेतकऱ्यांना आता मी उत्तर देऊ इच्छितो. तर मित्रांनो, असं काय शासनाच्या माध्यमातून कालच जाहीर झालेली तारीख आहे, त्यामुळे पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता येईल का, अशी काय अधिकृत अशी अपडेट किंवा तारीख जाहीर झाली नाही. परंतु हप्ता येण्याची नव्वद टक्के शक्यता आहे, कारण की मित्रांनो पी एम kisan योजनेचा जे काही चौथा हप्ता आहे तो खूप उशिरा झाला, ट्रान्सफर झाला. पाचव्या हप्त्याच्या कालावधीमध्ये पी एम किसानचा चौथा हप्ता ट्रान्सफर झाला. आता पाचव्या हप्त्याचा कालावधी सुरू होऊन जवळपास दोन ते तीन महिने पूर्ण होत आहेत, त्यामुळे पाचव्या हप्त्याचा कालावधी सध्या संपत आलेला आहे नमो शेतकरीचा. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा जर पाचवा हप्ता शासनाला जर द्यायचा असेल तर पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याबरोबर देण्याची शक्यता दाट आहे. परंतु जर द्यायचा असेल तर जवळपास आपण जर पाहिलं तर याची तरतूद करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. पुरवणी मागणीद्वारे निधीची तरतूद करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की आपल्या राज्यातील जवळपास पी एम किसानच्या अठराव्या हप्त्यासाठी आणि किंवा पी एम किसानच्या योजनेसाठी नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र झाले आहेत आणि ते शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या सुद्धा हप्त्यासाठी पात्र झालेली आहेत. परंतु मित्रांनो, आपण जर पाहिलं तर याच्या अगोदरचे सुद्धा काही प्रॉब्लेमचं जे काही शेतकऱ्यांचं जे काही प्रॉब्लेम होता, जे स्टेटस जे होतं, रिझन पेमेंट ट्रान्सफरचं सगळे काम ओके असून सुद्धा नो दाखवत होतं, त्यामुळे ते प्रॉब्लेमचे काम सध्या नमो शेतकरी योजनेच्या साईटवर सध्या सुरू आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता पाच तारखेपर्यंत संपूर्ण हे काम होऊ शकतात आणि जर तसं जर झालं तर एकूण शासनाला दोन हजार वीस कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्यासाठी मंजूर करावा लागेल, त्याच्या निधीची तरतूद करावी लागेल. नंतर जे काही या योजनेचा अकाउंट आहे, जिल्हा मध्यवर्ती बँक अकाउंट, याच्यामध्ये ट्रान्सफर करावं लागेल आणि ट्रान्सफर केल्यानंतर तुमचा तुम तुम्हाला पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता येऊ शकतो. परंतु अद्यापर्यंत तारीख कोणतेही डिक्लेअर झाली नाही. फक्त पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याची तारीख हे शासनाच्या माध्यमातून डिले डिक्लेअर झालेली आहे, केंद्र सरकारच्या माध्यमातून डिक्लेअर झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर नमो शेतकरी योजनेचा कोणताही गाजावाजा झाला नाही, चौथ्या हप्त्यात सुद्धा गाजावाजा झाला नाही, कोणत्या तारखेला ते कोणालाही माहीत झालं नाही. मग तसंच याचं सुद्धा असू शकतं, कोणाला नाही कळता अठराव्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता सुद्धा येऊ शकतो. अद्या अद्यापर्यंत तारीख जाहीर झाली नाही, कारण की एकवीस ऑगस्टला चौथा हप्ता जाहीर झाला, त्यामुळे कालावधी हा ऑगस्टचा जो कालावधी होता तो पाचव्या हप्त्याचा होता, त्यामुळे आता पाचव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. मग त्यामुळे सांगू शकत नाही, हप्ता येऊही शकतो आणि नाही पण येऊ शकतो, पण नव्वद टक्के अशी शक्यता आहे की येऊ शकतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पी एम किसान योजनेसंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणती कामं शेतकऱ्यांना करायची आहेत, कोणती नाही करायची आहेत, ते सम-, सांग-, संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला यादी पाहायची असेल तर P M Kisan dot government dot in याच्यामध्ये पात्र यादी बघू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्यासंदर्भात छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.